Good morning. तर सकाळी सकाळी आज आमचा पावभाजीचा बेत होता, कारण टिफिनला जी आहे ती पावभाजी हवी होती. तर त्यासाठी इथे मी गाजर, बीट, सिमला मिरची, फ्लावर, बटाटा आणि वाटाणा जो आहे तो चिरून एका कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून 4 शिट्ट्या करून घेते. सकाळीच मी पीठ मळून ठेवलं होतं, कारण बाकीचे जे आवरेपर्यंत जे आहे ते पीठ छान मुरतं, त्यासाठी मी पीठ अगोदर मळून ठेवलं होतं. एका साईडला कुकर लावला आणि एका साईडला चहा जो आहे तो बनवत ठेवला. चहा आरामात पिते, पण बनवून ठेवला अगोदर. त्यानंतर चपातीचं पीठ छान मुरलं होतं, त्यासाठी अगोदर चपात्या करून घेतल्या. पावभाजीबरोबर चपात्याच देणार होते, कारण दुपारपर्यंत जे आहे ती पाव नरम पडून जातात, मग खायची इच्छा होत नाही, यासाठी चपात्याच द्यायच्या होत्या. तर त्यासाठी अगोदर चपात्या करून घेतल्या. पावामुळे जे आहे ते पोट हेवी होऊन जातं आणि पचायलासुद्धा लवकर पचत नाही पाव, यासाठी चपात्याच हव्या होत्या त्यांना पण, आणि म्हणून चपात्या बनवायला घेतल्या होत्या. इथे भाजी छान शिजली होती, सगळे जे काही इंग्रेडियंट टाकले होते ते छान असे मऊ पडलेले आणि अगोदर ती भाजी आधी स्मॅशरने स्मॅश करून घेतली. त्यानंतर कढई छान गरम करून घेतली, त्यामध्ये तेल आणि तूप मिक्स करून टाकलं आणि कडक असं गरम करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये फोडणीला जिरं थोडंसं चिमूटभर टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर जो बारीक कांदा चिरून घेतलेला होता आणि मिरची थोडीशी, तर ती टाकली आणि कांदा जो आहे तो लाल होईपर्यंत छान परतवून घेतला. कांदा छान मऊ पडल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद, इथे मी स्मिथ अँड जॉन्सची जी आलं लसूण पेस्ट आहे ती टाकलेली आहे. त्याच्यानंतर खूप सारा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, त्यानंतर एव्हरेस्टची तिखालाल जी आहे ती टाकली होती. छान कलरसुद्धा येतो आणि तिखट पण लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं होतं आणि घरी जी आहे ती धने पावडर आणि जिरे पावडर बनवलेली तीसुद्धा टाकली. इथे फोडणी जी आहे ती छान अशी परतवून घेतली, छान कलरसुद्धा आला होता. त्याच्यानंतर इथे जी स्मॅश केलेली भाजी जी आहे ती त्याच्यामध्ये मिक्स केली आणि एकजीव करून घेतली, एकत्र करून घेतली. इथे भाजीला छान असा कलरसुद्धा आला होता आणि टेक्स्चर जे आहे तेही खूप छान झालं होतं. तर त्याच्यानंतर जे कुकरमध्ये थोडीशी भाजी राहिली होती, तर थोडंसं पाणी घालून ते जे आहे ते मिक्स करून ह्याच्यामध्ये ओतलं. त्यानंतर झाकण लावून 5 ते 10 मिनटं भाजीला गरम करायला ठेवली. ऑलरेडी भाज्या शिजल्या होत्या, त्याच्यामुळे जास्ती काही शिजवायची गरज नव्हती याला. तर इथे बघू शकताय तुम्ही, छान असा भाजीला कलर आला होता आणि खूप छान टेक्स्चर आलं होतं. तर छान अशी भाजी झाली होती. त्यानंतर डबे वगैरे भरायला घेतले. इथे कांदा आणि लिंबूसुद्धा दिला होता डब्यामध्ये. इथे दोघांचेही डबे रेडी करून घेतले आणि त्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये नेऊन ठेवले. सध्या थंडीमध्ये मी एक रुटीन फॉलो करते, ते म्हणजे कोमट पाणी आणि तूप थोडंसं घालून हे रोज पिते, जेणेकरून शरीरातला वातसुद्धा कमी होतो आणि केसातला कोरडेपणासुद्धा कमी होतो आणि स्किनवरती आपल्या एक छान ग्लो येतो. यासाठी मी कोमट पाणी आणि तूप जे आहे ते आता सध्या थंडीमध्ये प्यायला चालू केलेलं आहे.
नमस्कार, मी करिश्मा यादव तुमचं कोल्हापुरी साजमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला तुमच्या आयुष्यातले प्रत्येक क्षण सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो. तर आता सकाळची जी काही कामं होती ती सगळी आवरून झालेली आहेत आणि समतलासुद्धा इथे झोपवलेलं आहे. तर मला हे कसं दाखवायचं होतं की सध्या आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू होत आहेत, तर त्यासाठी मी हे मुखवटा आणला होता बाजारातून. हा जो मुखवटा आहे तो मी मला वाटते 2 वर्षापूर्वी आणलेला. एकदम छोटासा आहे, तळ आता एवढा आहे, माझ्या तळ आता एवढा आहे. तर तो एकदम साधा सिंपल होता. तर आता जो मी मुखवटा आणलेला आहे तो हा घेऊन आले. हा अगदी मला अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळालेला आहे, अगदी 200 रुपयामध्ये मिळालेला आहे. आणि हे जे वर्क आहे ते थोडंफार मी केले काल, जमते का बघायसाठी.
तर आता मार्गशीर्षचा महिना चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी मुखवट्यांच्या बघायला मिळतात. तर तसाच मला एक स्वस्त आणि मस्त असा मुखवटा मिळाला होता. मी खूप सारे ऑनलाईन वगैरे बघितले होते, तर 1500, 1800, 1200 या रेंजमध्ये मला भेटत होते. पण एवढ्या महागातला जो आहे तो मला मुखवटा घ्यायचा नव्हता. तर मी त्या दिवशी बाजारात गेले असताना मला हा जो मुखवटा आहे तो मिळाला. पूर्णपणे जो आहे हा मुखवटा प्लेन होता, म्हणजे काहीच वर्क नव्हतं त्याच्यावरती. आणि विचार केला की घेऊया, आपल्याला स्वस्तात मिळतंय तर घेऊया, तर त्यासाठी घेतला. छान आहे मुखवटा. तर हा जो मुखवटा आहे तो मला प्लेन ठेवायचा नव्हता, थोडंसं काहीतरी वर्क पाहिजे होतं याच्यावरती. तर मी त्याच्यासाठी एक 100 रुपयाचं जे काही मला सामान लागणार होतं तर ते घेऊन आले. हा जो ग्लूसुद्धा आहे तो मला जिथून मी हा मुखवटा घेतला होता त्याच लेडीजने मला हा ग्लू दिला होता. अगदी मेहंदीच्या कोणासारखा होता. फॅब्रिक ग्लू म्हणून त्याच्यावरती लिहिलं होतं आणि त्याने इतकं छान चिपकते की म्हणजे निघतसुद्धा नाही आहे त्याने. तर तो ग्लू पण छान होता. त्याच्यानंतर मी हे जे मणी आणले होते ते चिपकले त्याच्यावरती आणि त्यामुळे जो लूक जो आला आहे त्याला मला खरंच खूप मुखवटा आवडला. वर्क केलेल्या मुखवट्यांची प्राईस जास्ती का असते ते मला हे जे मुखवटा वर्क केल्यानंतर मला समजलं, कारण खूप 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 वेळ लागतो हे जे चिपकवायला जे आहे. मला नाही माहिती ते म्हणजे त्यांच्याकडे काही आहे चिमटा वगैरे जो काही चिपकवायचा असेल तो, कारण मी जे हाताने चिपकवत होते, मी एक चिपकवायला गेले की दुसरा निघत होता आणि त्याच्यामुळे खूप वेळ जात होता आणि याच्यामुळेच ते लोकं खूप पैसे घेतात याच्यासाठी. अगदीच कुठलंही काम म्हटलं तरी ते सोपं नाही. तर जोपर्यंत आपण ती गोष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होत नाही की त्या पाठीमागची मेहनत, कष्ट जे आहे ते आपल्याला समजत नाही. हे वर्क करत असताना माझी पाठ, कंबर आणि मान खूप दुखत होती. मग त्या लोकांचे इतके मुखवटे बनवत असताना त्यांना किती त्रास होत असेल याची जाणीव मला तेव्हा झाली जेव्हा मी हे करायला घेतलं. इथे थोडंसं जे आहे ते मी वर्क केल्यानंतर किती छान दिसत होता मुखवटा आणि ते जे आहे ते मी स्वतः माझ्या हाताने केल्यामुळे मला जरा थोडंसं खूपच छान वाटत होतं. हे वर्क करताना किंवा वर्क केल्यानंतर खूप छान वाटत होतं. मला एक समाधान मिळालं होतं की मी किती छान करू शकते याची मला जाणीव झाली होती.
मोती कलर आणि गोल्डन कलर या दोघांचं कॉम्बिनेशन केलं होतं मी आणि त्याच्यामुळे खूपच असा वेगळा लूक आला होता आणि त्याच्यामुळे खूप छान दिसत होता.
जर कोणी करणार असाल तर गोल्डन कलर आणि मोती कलर जो आहे तो यूज करा, कारण त्याच्यामुळे खूप छान लूक येतो मुखवट्याला.
मुकुट रेडी झालेला आहे आणि कसा वाटतंय तो नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडला, म्हणजे अगदीच खूप छान असा झालेला आहे. मोत्यांमुळे त्याला म्हणजे हे मोत्याचे जे मणी आहेत त्याच्यामुळे त्याला खूप असं छान वाटतंय. त्याच्यामुळे व्हाईट कलरचे, व्हाईट आणि गोल्डनमध्ये जो त्याला लुक मिळाला आहे तो खूप छान वाटतोय. तुम्हाला कसा वाटतोय तो नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर जो आहे हा दुसरा मुकुट जो एकदम सिंपल होता आणि तो जो आहे तो अशा पद्धतीने दिसतोय.
खूप छान झालंय, खूप म्हणजे खूपच मस्त झालंय. मला खूप आवडला. म्हणजे एकदम सिंपल होता अगदीच. फक्त हा जो सेंटरला जो मणी आहे, जो डायमंड आहे सेंटरला मोठा, तोच होता फक्त. आणि आत्ता त्याच्यावरती जे काम केलंय, त्याच्यावरती जे वर्क केलंय, त्याच्यामुळे त्याला एक वेगळाच लूक आलेला आहे आणि खूप छान दिसतंय ते. सो हे दोन्ही मुकुट मला खूप आवडलेले आहेत आता.
सो हा फायनल लुक मुकुटचा कसा वाटतोय तो नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.